तुमचं इलेक्शन तुम्हाला देऊ शकतो, पण तुमचा फायदा आहे, आमचा काय फायदा?
जो ब्लैक मनी है जो इलेक्शन में आता है, उस पर भी रोक लगेगी.
आणि one nation one election ही तर अत्यंत खूप प्रभावीपणे राबवल्या जायला पाहिजे.
ते ट्राय करायला काय हरकत नाही.
हे झालं तर फारच चांगलं होईल.
एका हातात सगळं काही, दुसऱ्या हातात काहीच नाही. न करता घाई, मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक गोष्ट, ती म्हणजे one nation one election. One nation one election म्हणजे काय? तर एकाच दिवशी सगळ्या देशातल्या निवडणुका त्या भारतात शक्य आहेत का की नाही आहेत? ह्याच्यावरती लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत? का आपण इतका वेळ घालवतोय? अरे let's have a talk with people, let's go. अच्छा, मला सांगा, one nation one election हे आपल्या देशात शक्य आहे?
आपल्या देशाच्या लोकसंख्येचा जी व्याप्ती पाहता आणि त्याचा आढावा पाहता हे थोडंसं कुठेतरी कठीण वाटतंय, परंतु एक प्रकारे पाहिलं तर ते आपल्या लोकशाहीसाठी चांगलंच आहे.
नहीं, नहीं होना चाहिए, क्योंकि इससे डिक्टेटरशिप सिर्फ बढ़ेगी. अभी गवर्नमेंट को दिख रहा है वो कई स्टेट में हार रही है, तो वो उसको रुकाने के लिए ये नया प्रोपागेंडा लेके आई है. बाकी इससे कुछ होने नहीं वाला है. खाली इससे इतना फ़ायदा होएगा, जो इलेक्शन के लिए जो इकोनॉमी खर्चा होती है अलग अलग इलेक्शन के लिए, वो एक ही टाइम में होएगा, तो उससे वो इकोनॉमी बचेगी, टैक्स का पैसा बचेगा.
वन नेशन वन इलेक्शनचा जो निर्णय केंद्र शासनाने घेतला आहे त्याचं सर्वांतर्फे स्वागतच आहे देशामध्ये आणि अशक्य असं देशामध्ये अशी कुठली गोष्ट नाही आहे.
जे केंद्रात शासन आहे ते महाराष्ट्रात आलं तरच प्रत्येक गोष्टीचा फायदा होतो. आणि वन इलेक्शन आणि वनच म्हणजे जे तुम्ही केंद्रात जसे इलेक्शन किंवा महाराष्ट्रात जसं इलेक्शन चालू आहे आणि सगळीकडे तेच राबवायचं म्हणलं तर जनतेचं तसं म्हणायला गेलं तर जनता ठरवू शकते की कोणाला कितपत मतदान करायचं. आणि वन इलेक्शनचं तोटं काय आहेत की तुम्ही एकदा सत्तेत आला तर परत इलेक्शन होणार नाही, मग हुकुमशाही लादल्यागत होणार आहे ती थोडक्यात.
कारण गोरगरीब जनतेला आपला न्याय मागायचा आहे की मतदानाच्या वोटिंगमधून आपल्याला एक विश्वास असतोय, मी मतदान ह्याला केलं, माझं काम हे होईल, माझं काम ते होईल. आणि स्टेप बाय स्टेप असेल तर ते फायद्याचं आहे. कारण का आज कसं आहे, 5 वर्षानंतर आमच्या दाराला येणार मतदान मागाय, एक डाव आलीत परत 5 वर्षांनी येणार. 5 वर्ष आम्ही काय करायचं, कुणाकडं बघायचं, असं होत नाही हो.
व्हायला पाहिजे, कारण याचा अर्थ की इलेक्शनवर जो पण पैसा खर्च होतो दरवार्षिक तो खूप होतो, तर तो कॉस्ट कटिंगच्या हिशोबाने तो चांगला आहे असं मला वाटतं.
तसं पॉसिबिलिटी खूप कमी आहे, कारण आपलं कसं आहे, आपल्याकडे हेरिडिटरी खूप वेगळं आहे, प्रत्येक स्टेटची वेगवेगळी आहे ना पद्धत, त्यामुळे शक्यता खूप कमी दिसतंय, पण व्हायला पाहिजे.
आपण वारंवार विधानसभा, लोकसभा प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने अलग, त्याच्यासाठी निवडणूक आयोगाचा खूप मोठा खर्च होतो, त्याच्यासाठी खूप मोठी यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणासुद्धा लागते. त्यामुळे one nation one election हे होणं योग्य आहे आणि माझ्या तरी मते झालं पाहिजे असं माझं मत आहे.
तुम्हाला काय वाटतं?
मला पण वाटते की एखादा शासनाचा खर्च वाचेल. शासनाचा खर्च वाचला तर म्हणजे जे आपला जो खर्च होतो तो जर राहिला तर तो दुसऱ्या कामाला येईल आणि चांगला आपण विकास करू शकणार.
हे भारतात शक्य आहे का?
शक्य आहे, पण जे काय सेंटिमेंट असेल त्यामुळे एकाच पार्टीचे मेजॉरिटी येईल हे एक चान्सेस आहेत, त्यामुळे ते ट्राय करायला काय हरकत नाही.
One nation one election हे व्हायला पाहिजे. मोदी साहेब करू शकतात, शिंदे साहेब पण करू शकतात. त्यांनी नक्की या गोष्टीचा विचार करायला हवा आणि नक्कीच या गोष्टीचा निर्णय घ्यावा असं आम्हाला वाटतं.
काय वाटतं, किती गरजेचं आहे, कितनी जरूरत है इसकी?
मेरे हिसाब से तो नहीं है, कोई ज़रूरत नहीं है। जो इतने साल से चले आ रहा है वही चलते रहना चाहिए। इससे चेंज करके फ़ायदा क्या होएगा? किसको फ़ायदा होएगा? सिर्फ रनिंग गवर्नमेंट को फ़ायदा है। और मेरा वही बोलना है, फिर से डिक्टेटरशिप बढ़ेगी, डेमोक्रेसी ख़त्म हो जाएगी।
नाही नाही, आता म्हणजे गरीब जनतेचं मरण आहे ना ह्याच्यात. तुमचं इलेक्शन तुम्हाला देऊ शकतो, पण तुमचा फायदा आहे, आमचा काय फायदा? आमचा काही फायदा नाही ह्याच्यात. हां, जनता, गरीब जनता मेली ना उपाशी. एवढं ऊन ऊन करत एवढं काही उपयोग नाही आहे. तुम्हाला निवडून सुद्धा देणे चुकीचं आहे. मग
ये एक्चुअली में इन लोगों का कैसे फॉरेन कंट्री में जो है, अमेरिका, यूएस, लंदन, जो जो पार्टी चल रही है वो करना चाह रहे हैं लोग। ऐसा कर रहे हैं कि दो ही रहे, जैसे अभी कांग्रेस और बीजेपी, और जितनी स्टेट की है जो मनसे है, राष्ट्रवादी है, जो वो सबको उनको ख़त्म करना है। हर स्टेट की पार्टी को उनको ख़त्म करना है। इनको खाली हिंदुस्तान में फॉरेन कंट्री का फार्मूला ला के यहाँ रखना है, वो हिसाब से लोगों को करना है।
दर 4-6 महिन्याला कुठलं तरी निवडणूक लागती, मग प्रशासन त्याच्यामध्ये व्यस्त राहतं. प्रशासन व्यस्त राहिलं की जनसामान्यांचे जे काय प्रश्न आहेत ते 4 महिन्याचे 6 महिने, 6 महिन्याचे 8 महिने असा वेळ लागत जातो. त्यामुळे एकदा एक इलेक्शन झालं की विकास कामांना वेळ मिळतो जास्त.
गरज आम्हाला मतदारांना तरी वाटत नाही गरज आहे असं, कारण आम्हाला मत मांडायचं आहे. ह्या मतदान आम्ही वोटिंगमधनं आम्ही आमचं मत मांडू शकतोय. जनता जी आहे ती वोटिंगमधनं आम्ही बाबा कुणाला मतदान द्यायचं हे आम्ही आता ठरवू शकतो. एकदम जर दिलं 5 वर्ष तुम्ही सगळी एक होणार.
याची काही गरज नाही आहे, कारण की आपला भारत देश खूप मोठा आहे, लोकसंख्या प्रचंड प्रमाणामध्ये आहे आणि one nation one election कसं घेणार आहे ते? इतकं मोठं त्यांच्याकडे स्ट्रक्चर आहे का? हे महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये आहे.
खूप गरजेचं आहे one nation one election. त्याच्यामुळे आपला जो पैसा आहे तो तर वाचतोच, पण जे सरकारी कर्मचारी आहेत इलेक्शनला जे जुटलेले आहेत यांना काय होतं, 4-5 वेळा वर्षातून इलेक्शन येतं, त्यांचा सगळा टाईम इलेक्शनमध्येच जातो. शिक्षकांना शिक्षणावर लक्ष द्यायला, मुलांकडे लक्ष द्यायला वेळ भेटत नाही, इलेक्शनवर जातो. आमच्यासारखे आम्ही आता बँकर्स आहोत, तर आमच्या ट्रान्सफरच्या वेळेस इलेक्शन जर आलं तर आमच्या ट्रान्सफर होत नाही 5-5 6-6 महिने. त्यामुळे खूप गरजेचं आहे.
तुम्हाला काय वाटतं की यात कोणाला फायदा होऊ शकतो?
नाही, फायदा कोणाला होईल म्हणण्यापेक्षा या वन नेशन आणि वन इलेक्शन असं जर झालं तर जनतेचा, राष्ट्राचा, राज्याचा फायदा होईल. कारण आपल्याकडं निवडणूक म्हणलं की आचारसंहिता आली, निवडणूक म्हणली की आपल्याकडं निवडणूक आयोगाकडं अशी स्वतंत्र टीम नाही, यंत्रणा नाही की ती दुसऱ्या यंत्रणेच्या माध्यमातून निवडणूक प्रक्रिया राबवली जाते. आता उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर ग्रामीण भागामध्ये शिक्षकांना या इलेक्शनच्या कामात गुंतवलं जातं. मग इलेक्शनच्या त्यांच्या प्रत्येक वर्षी इलेक्शन घेतलं जातं, लोकसभेचे असन, विधानसभेचे असन, जिल्हा परिषद, लगेच पुन्हा त्यांच्या कंटिन्यू ट्रेनिंग, म्हणजे सतत सतत निवडणुका, सतत सतत ट्रेनिंग, आणि त्यामुळं त्या कर्मचाऱ्याला आपल्या कामापासून परावृत्त केलं जातं. मग त्या कर्मचाऱ्याचं तो त्याच्या प्रत्यक्ष ज्या कामासाठी तो अपॉइंट झालेला आहे तोला न्याय देऊ शकत नाही. आणि सतत सतत निवडणूक लोकांमध्ये सुद्धा त्याच्यामध्ये गांभीर्य राहीना ना, कधी लोकसभा यायली कधी विधानसभा व्हायली, आणि अशा परिस्थितीत म्हणजे सतत सतत जर निवडणूक असेल तर लोक काय करते, तर आपला नातलग कोणतरी उभा असेल तर निवडणुकीला जाऊ म्हणते, नाहीतर मग ते निवडणुकीचं गांभीर्यसुद्धा लोकांमध्ये राहिलेलं नाही.
फायदे राजकीय लोकांनाच फायदे आहेत, सर्वसामान्य जनतेला काय फायदे आहेत त्यातनं? तुम्ही आता एक विचारात घ्या, ज्या योजना किंवा जे तुम्ही राबवताय आज सगळं महाराष्ट्रात लक्षात येते की तुम्ही आघाडी, महाविकास आघाडी असेल, महायुती सरकार असेल, जे केंद्रात आता तसा फायदा बघायला तर बाहेरच्या देशात किंवा बाहेरच्या राज्यात जे तुम्ही राबवताय त्यांचं डेव्हलपमेंट, त्यांचं सगळं विचार किंवा त्यांची कामाची पद्धत रूपरेषा वेगळी आहे आणि ऑलरेडी आपलीतली वेगळी आहे.
हे पॉलिटिक्स राजकारणी लोकांचाच फायदा आहे. आम्ही आता म्हणू शकत नाही कोण निवडून येईल किंवा कोण हे होईल. हार जीत ही पैलवान सगळ्या शेवटी ठरलेला आहे बाजूला.
यांचा फायदा सत्ताधाऱ्यापेक्षा आम जनतेला होऊ शकतो. आम जनतेला असा होऊ शकतो का पैशाचे आर्थिक बजेट वाढू शकते, पैसे कमी खर्च होऊ शकते, त्याच्यामुळं सगळं ह्या याचा फायदा आम जनतेला होऊ शकतो.
मगर ये पब्लिक का फ़ायदा नहीं है, ये जिसकी जेब भरना भरेंगे। तो आज नेता हर आदमी कोई भी हो आज अपनी जेब भरना है।
सगळ्यांनाच होईल, पब्लिकला होईल, कारण आता भारत जसं एकदम क्रुशल स्टेजमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या, वर्षभर कुठल्या न कुठलं इलेक्शन चालू असतं, तर इलेक्शन लागलं की आचारसंहिता लागते आणि जे काही काम आहे ते तिथं ठप्प होऊन जातात आणि परत त्याला शून्यापासून सुरुवात करायला लागते. तर ओव्हरऑल कॉस्ट कटिंग म्हणा आणि डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं आपल्याला हे युजफुलच राहील, बेनिफिटेड राहील आणि एक ट्रान्सपरन्सी पण राहील त्याच्यामध्ये.
मला एक सांगा की तुम्हाला वाटतं की हे केल्यानंतर विरोधक एकदमच संपून जातील किंवा विरोधकांना संपवण्याचं हे एक षडयंत्र म्हणता येईल का?
असं म्हणता येणार नाही, कारण प्रत्येकाने केलेलं काम हे काही वेळामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा आपला सोशल मीडिया असेल याच्या माध्यमातून आज एक गोष्ट आहे की एखाद्याने कितीही चांगलं काम केलं आणि त्याच्याकडून जर अनावधानाने एखादं चुकीचं काम झालं तरीही समाजामध्ये ते का त्याची ती झालेली चुकीची बाजू असेल ती काही मिनिटामध्ये सर्व संपूर्ण समाजामध्ये पसरवली जाते की कुणाची आहे, कुणालाही चुकीच्या कामाचं समर्थन आपल्याकडून केलं जात नाही. आणि त्याच्यामुळं जे चांगलं काम करतंय ते समोर येणार आहे, वाईट काम करते ते संपणार आहे. मग ते चांगलं काम करणारा सत्ताधारी असला तर तोही संपणार आहे आणि चांगलं काम करणारा विरोधक जरी असला तर तो सत्तेवर येणार आहे.
ह्याचा फायदा कुणाला होऊ शकतो, विरोधकांना की सत्ताधाऱ्यांना?
स्ट्राईक रेटवरती माणसांनी इलेक्शन हातात घेतली आहे. आता महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो किंवा महायुतीला आघाडीला फायदा होऊ शकतो, ह्यात काही तथ्य नाही. माणसांनी इलेक्शन हातात घेतल्या, जनतेनं हातात इलेक्शन घेतल्यामुळं फायदा कोणाचा हो नाही, जनता ठरवू शकते कोणाचा फायदा होऊ शकते आणि कोणाचा नाही. आणि आता येणाऱ्या काळात समजेलच की कोण कोणाचा फायदा घेऊ शकतो.
परिणाम म्हणजे मग आणि आहे तसा गोरगरीब आणि अडचणीत राहायचा तसा राहणार हो. परिणाम म्हणजे आम्हाला परत कोण 5 वर्ष बघणार नाही.
स्टेप बाय स्टेप केलं बाबा, ह्यात नाही तर ह्यात कुठेतरी आम्ही मतदान करून दाखवू शकतोय, बदल घडवू शकतोय इलेक्शनमध्ये याच्यात.
बदल घडू शकतो. नाही, विरोधक संपणार नाही. खरं जो कामाचा आहे, जो काम करतोय तो नेता तिथं जिवंत राहील ना, त्याला कुठेतरी न्याय भेटेल. आणि तो कुठेतरी बाबा उदाहरणार्थ बच्चूभाऊ सारखा नेता किंवा जरांगे साहेबांसारखा किंवा एकनाथ शिंदे साहेबांसारखे जे कामाचे नेते आहेत, नुसतं बोललं आणि करतो करूया असं म्हणणारे नेते जे कामाचे आहेत, खरोखर ज्यांच्यात काहीतरी काम करण्याची ताकद आहे, ऊर्जा आहे, ते नेते आम्हाला कुठं निवडून देऊ शकतो ना आम्ही. वन इलेक्शन केल्यानंतर आम्ही एकदाच निवडून दिलं की परत त्या माणसाला निवडून देऊ शकत नाही.
शकता तुमच्या मते?
फायदा तर जनतेला यामध्ये फायदा नाही आहे. दुष्परिणाम असा आहे की हळूहळू आपल्या लोकशाहीवर गदा येऊ शकते असं मला वाटते.
नहीं, विरोध तो रहेगा इस चीज़ का, क्योंकि अपॉर्चुनिटी हर कोई ढूंढता है। लेकिन बाकी कंट्रीज़ में चुनाव इसी तरीके से है। आप ग्लोबली देखेंगे तो one nation one election ही है। यूके देखो आप, यूएसए देखो, तो हर 5 साल में दो बार ही होता है चुनाव वहाँ पे। अगर कोई हो गया तो ब्यूरोक्रेट्स इतना कैपेबल है कि स्टेट को चला सकता है अगर कोई एब्सेंट रहा तो। तो मेरे हिसाब से ये क्वालिटी एडमिनिस्ट्रेशन आएगा इससे।
नहीं, one election one nation election तो सिर्फ जो सत्ताधारक है उसी को फ़ायदा होगा, बिल्कुल नहीं होना चाहिए। इंडिया जैसी सरकार में बहुत डाइवर्सिफिकेशन है, यहाँ पे अलग अलग राज्य है, सबकी चुनाव अलग अलग होती है। आप अगर सेंटर और स्टेट की चुनाव एक साथ करेंगे, किसी स्टेट की सरकार अगर 2 साल में चली या 3 साल चली तो वो काफ़ी दिक्कत होगा आपको, बहुत ही इशू आएगी आपको बाद में।
मुझे तो डेवलपमेंट दिखता है इसमें। एक तो काम नहीं रोकेंगे और ब्यूरोक्रेट्स पावरफुल होंगे। अभी पॉलिटिशियन पावरफुल है, one nation one election होने से ब्यूरोक्रेट्स पावरफुल हो जाएंगे।
मंडळी, व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल, पण जाता जाता तुम्हाला एक गोष्ट सांगतो. ही जी प्रथा आहे one nation one election, ही आपल्या भारतात 1967 सालापर्यंत होती. त्यावेळी पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी. त्यानंतर ही अंमलात आली नव्हती. पुन्हा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. याला मान्यता मिळते की नाही प्रश्नचिन्ह आहे. पण जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा कॉमेंट्समध्ये आणि फॉलो करा shreshth maharashtra. कॅमेरामॅन विजय शॉसोबत अमोल तेली, shreshth maharashtra.